भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित आपल्या लोकप्रिय उमेदवार आणि तुमच्या आशीर्वादानं बारामतीच्या सुनबाई बारामतीच्या खासदार म्हणून जाणार आहेत अशा सुनेत्राताई पवार, या ठिकाणी उपस्थित लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर, विजय बापू शिवतरे, राहुल दादा कुल, माणिकराव कोकाटे, रुपालीताई चाकणकर, नवनाथ पडळकर, वासुदेव नाना काळे, रमेश बापू कोंडे देशमुख, मंगलदास बांदल, दिलीप भाऊ भराटे, बाबा धुमाळ, सुशील मेगडे, किरण बारटक्के, प्रसन्नदादा जगताप, वर्षाताई तापकीर, अल्पनाताई वरपे, राणीताई भोसले, अश्विनीताई पोकळे, सचिन दांगट, मनीषाताई मोरे, सायलीताई रमेश वांजळे. आज खरं म्हणजे त्यांच्या निमित्ताने आमच्या रमेश भाऊंची देखील मला आठवण झाली. आनंद तांबे, माणिक शेठ दुधाने, रुपालीताई पाटील, वासुदेव भोसले, यमराज खरात, सचिन मोरे, आदित्य हेंद्रे, नवनाथ तांगुदे, अरुण दांगट, राजाभाऊ पासलकर, जयश्रीताई पोकळे, सुभाष नाणेकर, शुक्राचार्य वांजळे. मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव राहिलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाहीये, त्यामुळे त्यांची क्षमा मागतो. आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे गेल्या तीन तासापासून आपण सगळे लोक या ठिकाणी बसले आहात, त्यामुळे आपला फार अंत मला पाहायचा नाहीये, पण मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे, ही निवडणूक आपल्या देशाकरता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही काही महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे, नगरपालिकेची निवडणूक नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. काही लोक सांगतात ही निवडणूक म्हणजे अजितदादा विरुद्ध पवार साहेब, काही म्हणतात ही निवडणूक म्हणजे सुनेत्राताई विरुद्ध सुप्रियाताई. नाही, ही पवार विरुद्ध पवार निवडणूक नाही, ही सुनेत्राताई विरुद्ध सुप्रियाताई निवडणूक नाही आहे. ही निवडणूक या देशावर पुढचे पाच वर्ष या देशाला कोण सांभाळेल तो नेता निवडण्याची ही निवडणूक आहे.
बंधू भगिनींनो, तुम्ही म्हणता ते खरं आहे. केवळ दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे ज्यांना अखिल विश्वामधील सर्वाधिक लोकप्रिय नेते मानलं जातं ते आपले विकास पुरुष असलेले मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती आहे, ज्यामध्ये माननीय एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राज ठाकरेंची मनसे आहे, या ठिकाणी आठवले साहेबांची रिपाई आहे, पिरिपा आहे, रासपा आहे, आमची लहुजी शक्ती सेना आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे. अशी एक मोठी आपली महायुती या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या समोर आहे. आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? दुसऱ्या बाजूला राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षाची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली महायुती कशी आहे? आपली महायुती म्हणजे विकासाची मेट्रो आहे, विकासाची मेट्रो. ज्या मेट्रोला मोदीजींचं मजबूत इंजिन आहे, सगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या आपल्या मेट्रोमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. आणि ही मेट्रो सबका साथ सबका विकास म्हणत विकासाच्या दिशेने पुढे जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे? तिकडे डब्बे नाहीच आहे, फक्त इंजिन आहे. राज ठाकरेंचं इंजिन आहे, ते आपल्याकडे आहे. तिकडे फक्त इंजिनच आहे. आणि आपल्याला माहिती आहे इंजिनाची अवस्था काय असते. इंजिन मध्ये बसायला फक्त ड्रायव्हरला जागा असते, त्या ठिकाणी बसायला इतर कोणालाही जागा नसते. आणि हे इंजिन असं आहे, राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त त्या ठिकाणी बसायला प्रियंका गांधी आणि सोनिया गांधींना जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिन मध्ये बसण्याकरता फक्त सुप्रियाताईंना जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंना बसायला जागा आहे. या ठिकाणी इतर कोणालाही जागा नाही आहे. बरं, कोणी कोणाला नेता म्हणायला तयार नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन आहे.
डब्बा नाही, फक्त इंजिन आहे. आणि इंजिनाची अवस्था अशी आहे, एक जण इंजिन उत्तरेकडे ओढतो तर दुसरा दक्षिणेकडे ओढतो, एक पूर्वेकडे ओढतो तर दुसरा पश्चिमेकडे ओढतो. त्यामुळे यांचं इंजिन हालतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, ठप्प पडलेलं यांचं इंजिन. आणि म्हणून बंधू भगिनींनो, सात तारखेला जेव्हा सुनेत्रा ताईंच्या घड्याळाची बटन आपण दाबू त्यावेळी बारामती मतदारसंघाची बोगी सुनेत्रा ताईंच्या रूपानं थेट मोदीजींच्या इंजिनला जाऊन लागेल आणि मग आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही. आज पुणेकर पाहतायत मोदीजींच्या नेतृत्वात झालेला बदल. आज पुण्यामधली मेट्रो मोदीजींच्या माध्यमातून ज्या प्रकारे त्याचा विस्तार होतोय, पुण्यामधली मेट्रो मला सांगताना आनंद वाटतो की मुख्यमंत्री असताना आम्ही त्याची सुरुवात केली. ही देशाच्या इतिहासात सर्वात वेगानं तयार झालेली मेट्रो आहे आणि आता त्याचा मोठ्या प्रमाणात विस्तार शिंदे साहेब, अजितदादा आणि आम्ही करतो आहोत. पुण्याच्या कानाकोपऱ्यात मेट्रो चाललेली आहे. मोदीजींनी या पुणे शहराला आमचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक मुळा मुठा नदी जी आमची प्रमुख अशा प्रकारची एक नदी आहे, त्याच्या नदी सुधार योजनेच्या अंतर्गत अठराशे कोटी रुपये दिले. येत्या काळामध्ये निर्मल आणि अविरल अशा प्रकारची नदी आम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर या पुण्यातल्या सांडपाण्याचा निचरा होण्याकरता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एस टी पी करता निधी आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून निघाला. आणि हे सगळं करत असताना पुण्याचं ट्रान्सपोर्टेशन चांगलं झालं पाहिजे, इलेक्ट्रिकच्या बसेस केंद्र सरकारने आपल्याला दिल्या. मोदी साहेबांनी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे या पुणे शहराचा विकास होण्याकरता पुणे शहराच्या आसपास जे काही नागरीकरण वाढतंय ते नागरीकरण चांगल्या प्रकारे झालं पाहिजे याकरता आपल्याला निधी दिला. आणि आज मला सांगताना आनंद वाटतो, पुण्याच्या रिंग रोडचं काम आपण करतोय. हा रिंग रोड झाल्यानंतर या पुण्याला एक आंतरराष्ट्रीय शहराचा चेहरा त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आपल्या गडकरी साहेबांनी पुण्यातनं बाहेर जाणारे जेवढे रस्ते आहेत या सगळ्या रस्त्यांचं काम हातामध्ये घेतलं, त्या ठिकाणी फ्लायओव्हर तयार करण्याचं काम हातामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणचं कंजेशन आज मोदीजींच्या आशीर्वादानं, गडकरी साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी दूर होत आहे. आपण पाहू शकतो चांदणी चौकामध्ये ज्या ठिकाणी अनेक तास ट्रॅफिक बंद असायचा, आज तिथलं चित्र बदललेलं आहे, हायवेचं चित्र बदललेलं आहे. आपल्या या वारज्यामध्ये देखील या ठिकाणी हॉस्पिटल असेल, वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील, ही कामं आपल्याला होताना दिसत आहेत. आणि त्यासोबत मोदीजींच्या माध्यमातून या पुण्यामध्ये पिण्याच्या पाण्याची ट्वेंटी फोर बाय सेव्हन ची योजना होते आहे, ज्या योजनेमुळे येत्या दोन वर्षामध्ये पुण्यामध्ये कुठेही पाण्याची कमतरता राहणार नाही. अशा प्रकारचे एक आधुनिक पुणे हे या ठिकाणी तयार होत आहे. आणि या ठिकाणी मला सांगताना आनंद वाटतो, आधी शिंदे साहेब आणि मी असे आम्ही दोघच जण होतो, पण आता आमच्या सोबत अजित दादा पवारांची ताकद आलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे या पुण्यावर अजितदादांचं किती प्रेम आहे, या जिल्ह्यावर किती प्रेम आहे. त्यामुळे आता आम्ही तिघं मिळून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या पुण्याचा चेहरा बदलणार आहोत. त्याची सुरुवात तर झाली आहे, पण आम्हाला एकविसाव्या शतकातलं आधुनिक शहर म्हणून या पुण्याचा विकास करायचा आहे. पुण्यातल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या त्या शेवटच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आम्हाला परिवर्तन करून दाखवायचं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक ही तुमच्याकरता नाही आहे, ही निवडणूक तुमच्या येणाऱ्या पिढीचं भाग्य बदलण्याकरता ही निवडणूक खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या समोर आहे. कारण मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचा विकास आपण पाहतोय, पुणे हे टेक्नॉलॉजीचं हब आम्ही तयार करतोय, पुणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब आम्ही तयार करतोय, पुणे आयटीचा हब आम्ही तयार करतोय, पुणे मॅन्युफॅक्चरिंगचा हब आम्ही तयार करतोय आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी इथे तयार करत असताना या शहराचा आधुनिक चेहरा आणि त्या चेहऱ्यामध्ये आम पुणेकराचा त्या ठिकाणी कशा प्रकारे समावेश होईल हा आमचा या निमित्ताने प्रयत्न आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज मोदीजींच्या रूपानं असा नेता मिळालाय ज्याला सामान्य माणसाची दुःख समजतात. मोदीजींनी या देशामध्ये चमत्कार केला. मोदीजींनी देशामध्ये दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. आज जगातले अर्थतज्ञ चर्चा करतायत, what is this Modi model? हे मोदी मॉडेल काय आहे की दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी गरीब हे गरिबी रेषेच्या बाहेर आले. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर हे मोदीजींनी त्या ठिकाणी दिलं. दहा वर्षामध्ये पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी चुली होत्या त्यांच्या घरी गॅस गेला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हते त्यांच्या घरी शौचालय गेले. साठ कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी जात नव्हतं त्यांच्या घरी नल से जल, पिण्याचं पाणी सत्तर वर्षावरनं गेलं. ऐंशी कोटी लोक ज्यांना दोन हजार वीस पासनं मोदीजींनी मोफत राशन दिलं, या महाराष्ट्रातही सात कोटी लोक अशी आहेत की ज्यांना मोदीजींच्या योजनेतनं मोफत राशन मिळतं आणि पुढचे पाच वर्ष मिळणार आहे. बंधू भगिनींनो, आमच्या युवा शक्ती करता मोदीजींनी मुद्रासारखी योजना आणली. दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं देण्याचा निर्णय केला. आणि मला आनंद वाटतो, एक काळ होता आमची तरुणाई बँकेत जायची, लोन मागायची, बँक मॅनेजर म्हणायचा तुमच्याकडे तारण आहे का किंवा सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी आणा तर तुम्हाला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांचा गॅरंटर मी आहे आणि एकसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन हे मोदीजींनी त्या ठिकाणी बिना गॅरंटरचं आणि बिना तारणाचं मिळवून दिलं. आज ते आपल्या पायावर उभे आहेत आणि मला सांगताना आनंद वाटतो, याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या मुद्राचं लोन घेऊन आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. या देशामध्ये मोदीजींनी ऐंशी लाख बचत गटांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आठ लाख कोटी रुपये हे आमच्या बचत गटांना दिले आणि बचत गटांना हा पैसा दिल्यानंतर दहा कोटी महिलांना मोदीजींनी या योजनेमध्ये रोजगार मिळवून दिला. त्यापैकी एक कोटी महिला लखपती झाल्या आहेत, अजून तीन कोटी महिलांना लखपती करणार आहे आणि हळूहळू दहा कोटी महिलांना लखपती करण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतलाय. कारण मोदीजी म्हणतात एक पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण एक महिला पायावर उभी राहिली तर पूर्ण तिचा संसार, तिचा परिवार पायावर उभा राहतो. आणि एवढंच नाही माता भगिनींनो, आता तर या ठिकाणी आमच्या मंचावर सुनेत्राताई आणि आमच्या रुपालीताई फार कमी महिला या ठिकाणी दिसतायत, पण आता मोदीजींनी तुमची देखील सोय केली आहे. दोन हजार सव्वीस नंतर आमचा अर्धा मंच आम्हाला महिलांना द्यायचा आहे, कारण मोदीजींनी सांगितलंय आता विधानसभेतही तेहतीस टक्के महिला जाणार आहेत आणि लोकसभेतही तेहतीस टक्के महिला जाणार आहेत. या देशामध्ये महिलांचा विचार करणारे प्रधानमंत्री म्हणून आज मोदीजींकडे पाहिलं जातं. या देशातल्या बारा बलुतेदारांचा विचार, गावगाड्यातल्या त्या सामान्य माणसाचा, आमच्या कारीगराचा विचार यापूर्वी कोणी केला नव्हता. मोदीजींनी त्यांचा विचार केला आणि त्यांच्याकरता या ठिकाणी मोदीजींनी विश्वकर्मासारखी योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता, त्यांचा व्यवसाय पुढच्या पिढीला देण्याकरता, त्यांचा व्यवसाय वैश्विक करण्याकरता मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालंय.
बंधू भगिनींनो, समाजातला कुठलाच घटक नाही आहे की ज्याला मोदीजींनी मदत केली नाही. आमच्या अनुसूचित जातीच्या मुलांना त्या ठिकाणी उद्योजक झालं पाहिजे म्हणून स्टँडअपची योजना आणली. आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. समाजातल्या प्रत्येक घटकाला त्यांनी उभं केलं. आणि म्हणूनच जगातले लोक म्हणतात की दहा वर्षामध्ये भारतामध्ये एक सायलेंट रेव्होल्युशन झालं. सायलेंट रेव्होल्युशन, एक अशी क्रांती ज्याचा आवाज कोणाला समजलाच नाही आणि कशा प्रकारे भारत बदलला हे कोणालाच कळलं नाही. विचार करा, दोन हजार तेरा चौदा मध्ये या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर, रस्त्यांवर, रेल्वेवर, एअरपोर्टवर, पोर्टवर, त्या ठिकाणी विजेवर, घरं बांधण्यावर, पाटबंधारेवर वर्षाला एक लाख कोटी रुपये केवळ खर्च व्हायचे. मोदीजींनी वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी वाढवला, म्हणजे तेरा पटीने खर्च वाढवला. आणि म्हणून आज बदललेला देश आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याचा नवीन एअरपोर्ट आपण आता लवकरच खुला होईल, बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल मोदीजींनी काय किमया त्या ठिकाणी करून दाखवली आहे. शेवटी इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास होतो तर त्यातनं रोजगाराची निर्मिती होते. आज आपण पाहू शकतो चौदाव्या पंधराव्या क्रमांकावर असलेला भारत आज जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झाला आहे. आणि मोदीजींनी सांगितलं, मला तुम्ही तिसरी टर्म जेव्हा द्याल, मी या भारताला जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था तयार करेन. मला एकाने विचारलं, जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होते हे तर आनंदाची गोष्ट आहे, पण मला याचा काय फायदा आहे? मी त्याला सांगितलं, तू चांगला प्रश्न विचारला. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था मोठी होते, संधी तयार होतात. अर्थव्यवस्था मोठी होते, रोजगाराची निर्मिती होते. अर्थव्यवस्था मोठी होते, इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं. अर्थव्यवस्था मोठी होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो. अर्थव्यवस्था मोठी होते तर देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि तो पैसा सामान्य माणसाच्या विकासावर खर्च होतो. अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते, देश संरक्षित होतो. अर्थव्यवस्था मोठी होते, त्या देशाकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही. जगातल्या पुढारलेल्या देशांची अर्थव्यवस्था मजबूत आहे म्हणून ते जगावर राज्य करतात. आणि भारताची अर्थव्यवस्था पुढच्या पाच वर्षामध्ये जगातली तिसरी अर्थव्यवस्था झाल्यानंतर या भारताकडे देखील कोणीही वाकड्या नजरेनं पाहू शकणार नाही, असा एक मजबूत भारत आज मोदीजींच्या नेतृत्वात तयार होतोय. बंधू भगिनींनो, तुम्ही तो कोविडचा काळ आठवा, ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांशी देखील नातं दाखवण्याची चोरी होती, कोणाच्या मैतीला कोणी जात नव्हतं, किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते आणि जगाच्या पाठीवर एक्सपर्ट म्हणायचे की आता भारताचं काही खरं नाही, एकशे चाळीस कोटीचा देश आहे, याच्यामध्ये लसी देखील मिळणार नाही, या ठिकाणी इतके गरीब लोक आहेत, भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी या ठिकाणी खऱ्या अर्थानं मरून जातील, मृत्युमुखी पडतील. पण बंधू भगिनींनो, त्या काळामध्ये जगातल्या केवळ चार देशांना लस तयार करता आली. त्या देशांना वाटायचं भारत देखील आता आमच्या पुढे हात फैलवत रांगेत उभा राहील, मग काही लसी त्यांना देऊ, प्रॉफिट कमवू, भारताला या ठिकाणी नमवू, आम्ही त्याला गुलाम करू. अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये ते होते. त्यांना माहिती नव्हतं या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा एक वाघ आहे जो भारतीयांना कसं वाचवायचं हे त्याला समजतं. मोदीजींनी देशातल्या शास्त्रज्ञांना एकत्रित केलं, त्यांना रिसोर्सेस दिले, त्यांना रॉ मटेरियल दिलं आणि त्यांना सांगितलं आपल्याच देशात लस तयार झाली पाहिजे. आपल्या पुण्यामध्ये लस तयार झाली, बंगलोरमध्ये लस तयार झाली, आपल्या देशात लस तयार झाली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस मोदीजींनी मोफत त्या ठिकाणी दिली. या भारतीयांना वाचवण्याचं काम मोदीजींनी केलं. काल परवा मी भाषण ऐकत होतो, आमचे उद्धवजी म्हणाले की तुम्ही सांगता मोदीजींनी लस दिली, लस तर शास्त्रज्ञ बनवतात, मग मोदीजींनी कशी काय लस बनवली असं तुम्ही सांगता? मी त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारतो की तुमचं मातोश्री दोन जे बनलेलं आहे ते मातोश्री दोन बनवण्याचं काम तर इंजिनियरनी केलं, मजुरांनी केलं, पण तुम्हाला कोणी विचारलं तुमचं घर कोणी बांधलं तर तुम्ही हे सांगाल का मजुरांनी बांधलं? तुम्ही हे सांगाल मातोश्री दोन हे मी बांधलेलं आहे. एखादा पूल बांधला तर कॉन्ट्रॅक्टरनी बांधला असं सांगतो का? त्या ठिकाणी आमची भीमराव अण्णा तापकीर हेच म्हणतील हा पूल मी बांधलाय. जर मोदीजी नसते तर अशी लस तयार झाली असती का? मोदीजी नसते तर एवढा आंतरराष्ट्रीय प्रेशर त्या ठिकाणी होतं, ते झुगारून ज्या प्रकारे मोदीजींनी या ठिकाणी सगळ्या राष्ट्रांना नमवून ही लस तयार केली. अरे तुम्ही या ठिकाणी बैमान होऊ शकता, पण मला आनंद वाटतो, मी मॉरिशस सारख्या देशात गेलो. मॉरिशसमध्ये गेल्यानंतर तिथल्या मराठी मंडळींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं, उद्घाटन केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींकडे गेलो. ते राष्ट्रपती आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते. त्या राष्ट्रपतींना भेटल्यानंतर ते राष्ट्रपती मला म्हणाले, फडणवीसजी मोदीजींना आमचे धन्यवाद द्या. म्हटलं कशा करता धन्यवाद? म्हणाले मॉरिशस जिवंत आहे कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली आणि म्हणून आमचे धन्यवाद त्यांना सांगा. बंधू भगिनींनो, शंभर देश असे आहेत, शंभर देश जे सांगतात मोदीजींमुळे आमचा देश जिवंत आहे. हे शंभर देश आज म्हणतात आमचे नेते हे मोदीजी आहेत. आता मोदीजी केवळ भारताचे नेते राहिले नाहीत, ते जागतिक नेते झालेले आहेत. बंधू भगिनींनो, एक समृद्ध भारत, एक सशक्त भारत या ठिकाणी तयार झालेला आहे. आज आपण पाहू शकतो खऱ्या अर्थानं तो काळ देखील आठवा ज्या काळामध्ये या भारतामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये पाकिस्तानी आतंकवादी यायचे, या ठिकाणी बॉम्बस्फोट करायचे आणि निघून जायचे आणि त्यावेळी आमचे प्रधानमंत्री केवळ त्यांचा निषेध करायचे. फारच झालं तर त्या ठिकाणी अमेरिकेत जाऊन म्हणायचे, बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. तो यायचा, पुन्हा बॉम्बस्फोट करायचा. पण मोदीजी आले, पाकिस्तानने पुन्हा आगळीक केली, आमच्याकडे बॉम्बस्फोट झाला, मोदीजींनी सोडलं नाही, त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि पाकी आतंकवाद्यांना मारून टाकलं. माझा तुम्हाला सवाल आहे, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत झाली नाही या भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची. सांगा, एक तरी बॉम्बस्फोट दोन हजार एकोणीस नंतर या भारतामध्ये पाकिस्तान करू शकलं का? अरे भारत तर कुठल्या कुठे चालला गेला, जगातली पाचवी अर्थव्यवस्था झाला, पण त्या ठिकाणी आपण बघितलं असेल पाकिस्तानच्या हातात कटोरा आला, पाकिस्तान भीक मागतोय अशी अवस्था पाकिस्तानची झाली. पण बंधू भगिनींनो, काय अवस्था या इंडिया आघाडीची. त्या ठिकाणी आता राहुल गांधींचं एन्डोर्समेंट पाकिस्तानचे मंत्री फवाद चौधरी करतात आणि पाकिस्तानमधनं भारतात त्यांना समर्थन मिळत नाहीये, आता पाकिस्तानमधनं समर्थन घेतात आणि पाकिस्तानमधनं फवाद चौधरी ट्विट करतात, राहुल गांधींना निवडून द्या. आणि या ठिकाणी त्यांचे विरोधी पक्षनेते काल परवा बोलले, आम्ही ऍडव्होकेट उज्ज्वल निकम ज्यांनी कसाबला फाशी देण्याचं काम केलं त्यांना तिकीट दिलं, तर ते म्हणाले उज्ज्वल निकम यांनी कसाबची बदनामी केली बिर्याणी खातो असं सांगून. म्हणजे यांना चिंता कशाची आहे? यांना चिंता कसाबच्या बदनामीची आहे, जो आमच्या इथे येऊन बॉम्बस्फोट करतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण तर उज्ज्वल निकमांच्या मागे आहोत, पण हे अजमल कसाबच्या मागे आहेत. अशा प्रकारची इंडिया आघाडी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही साधी निवडणूक नाही आहे. देश कोणाच्या हातात द्यायचा त्याचा फैसला करायचा आहे. सात तारखेला ज्यावेळी तुम्ही या ठिकाणी मतदान करण्याकरता जाल आणि सुनेत्रा ताईंच्या घड्याळाची बटन दाबाल, वोट तर सुनेत्रा ताईंना मिळेल, पण तुमचा आशीर्वाद थेट मोदीजींना मिळेल आणि पुन्हा एकदा मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील आणि समर्थपणे हा देश पुढे नेण्याचं काम करतील. म्हणून तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.